नमस्कार आपण पाहत आहात महाराष्ट्र नंदन न्यूज 24, फोर बातमी अशी ची बदल घडवेल अखिल भारतीय माळी महासंघ तेल्हाराकडून प्रावीण्य प्राप्त गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीस रोजी रविवारी भागवत मंगल कार्यालय तेल्हारा येथे ते, तालुक्यातील माळी समाजातील इयत्ता दहावी व बारावीतील प्रावीण्य प्राप्त व इतरही क्षेत्रात विशेष नैपुण्य प्राप्त विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा थाटात संपन्न झाला यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांना मान्यवरांकडून सावित्रीबाई फुले ज्योतिबा फुले व संत सावता महाराजांची प्रतिमा व पुष्पगुच्छ भेट देऊन यथोचित सत्कार करण्यात आला यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून अखिल भारतीय माळी महासंघाचे राष्ट्रीय सरचिटणीस सुभाष सातव स्वागत अध्यक्ष म्हणून जिल्हा परिषद अकोल्याच्या माननीय अध्यक्षा संगीतताई नंदकिशोर आढाव तर प्रमुख पाहुणे म्हणून बळीराम शिरस्कार माननीय आमदार बाळापूर प्रवीण लोखंडे जिल्हा उपनिबंधक अधिकारी अकोला प्रमोद उलेमाले साहेब ठाणेदार तेल्हारा प्रकाश ताडे काँग्रेस कमिटी संतोष हुसे नेते शंकरराव गिरे समाजभूषण उमेश कार्याध्यक्ष समता परिषद अनिल गिरे शेगाव मेळावा कार्याध्यक्ष गणेश काळपांडे प्रदेशाध्यक्ष प्रकाश दाते जिल्हाध्यक्ष प्रवीण वाघमारे प्रदेश महासचिव सावता परिषद प्राध्यापक नितीन देऊळकर कार्याध्यक्ष लक्ष्मणराव निखाडे जिल्हाध्यक्ष सावता परिषद श्यामशील भोपळे माननीय संचालक कृषोत्पन्न बाजार समिती प्रकाश राऊत माननीय केंद्र प्रमुख संघटना राजेश वानखडे अध्यक्ष शिक्षक समिती गजानन वानखडे तालुका अध्यक्ष काँग्रेस कमिटी ढंगारे साहेब उपविभागीय कृषी अधिकारी गौरव राऊत तालुका कृषी अधिकारी रजनीताई वेरूळकर उद्योजिका हरिदास भोपळे तालुका अध्यक्ष रामदास खंडारे वधूवर मेळावा अध्यक्ष अकोला वासुदेवराव देऊळकर माननीय मुख्याध्यापक सिंधुताई वानखडे सरपंच खंडाळा रामदास इंगळे अन्नदाते साधनाताई भोपळे कल्पना राऊत आदर्श शिक्षिका अरविंद उमाळे माननीय पंचायत समिती सदस्य मनोहर राऊत माननीय प्राचार्य सुभाष भड तालुकाध्यक्ष समता परिषद प्रतिभा इंगळे माननीय सभापती संतोष राऊत मुख्याध्यापक ॲडव्होकेट श्रीकांत तायडे राष्ट्रीय स सरचिटणीस आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते कार्यक्रमाचे अध्यक्ष सुभाष सातव संगीताताई आढाऊ प्रकाश तायडे संतोष हुसे ढंगारे साहेब प्रमोद ओलेमाले साहेब बळीराम शिरस्कार प्रवीण लोखंडे साहेब आदी मान्यवरांनी विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी प्रेरणादायी असे मार्गदर्शन करून आपलं मनोगत व्यक्त केलं कार्यक्रमाचे प्रास्ताविक ऍडव्होकेट श्रीकांत तायडे यांनी तर बहारदार संचलन शिक्षक सचिन ठोंबरे व आभार प्रदर्शन प्रशांत खाडे यांनी केलं सहभोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अखिल भारतीय माळी महासंघ महाराष्ट्र माळी युवक संघटना संत सावता सेना महात्मा ज्योतिबा फुले विचार मंच महात्मा फुले समता परिषद तालुका तेल्हाराच्या सर्व पदाधिकारी सदस्य व समाज बांधवांनी परिश्रम घेतले महाराष्ट्र नंदन न्यूज ट्वेंटी फोर अकोला जिल्हा प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे दानापूर